प्रश्न क्रमांक पहिला, स्वर्ण मंदिर कशाशी संबंधित आहे? ए बौद्ध धर्म, बी हिंदू धर्म, सी शीख धर्म, डी यापैकी नाही. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा मित्रांनो. आपले उत्तर आहे सी शीख धर्म. प्रश्न क्रमांक दोन, स्कूटरचा शोध कोणत्या देशात लागला? A Bharat, B Britain, C Japan, D America. आपले उत्तर आहे बी ब्रिटन. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या झाडाला हात लावल्याने माणसाचा मृत्यू होऊ शकतो? ए पिंपळ, बी होंगविजा, सी वड, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी होंगविजा. प्रश्न क्रमांक चार, निळा सफरचंद कोणत्या देशात बघायला मिळतो? ए जपान, बी चीन, सी अमेरिका, डी भारत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले उत्तर आहे ए जपान. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या राजाने स्वतःच्या भावाची हत्या केली होती? ए बिंबिसार, बी सम्राट अशोक, सी हुमायूं, डी बाबर. आपले उत्तर आहे बी सम्राट अशोक. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या देशात सायकलने ऑफिसला गेल्यावर डबल पगार मिळतो? A Netherland, B Africa, C Japan, D Nepal. आपले उत्तर आहे ए नेदरलँड. प्रश्न क्रमांक सात, काळा टोमॅटो कोणत्या देशात आढळतो? ए चीन, बी जपान, सी इंग्लंड, डी अमेरिका. आपले उत्तर आहे सी इंग्लंड. प्रश्न क्रमांक आठ, गंगा नदीला राष्ट्रीय नदी केव्हा घोषित करण्यात आले? ए दोन हजार पाचमध्ये, बी दोन हजार आठमध्ये, सी दोन हजार नऊमध्ये, डी दोन हजार दहामध्ये. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी दोन हजार आठमध्ये. प्रश्न क्रमांक नऊ, जगातील सर्वात दुःखी देश कोणता आहे? A Bharat, B Japan, C Pakistan, D Afghanistan.
आपले उत्तर आहे डी अफगाणिस्तान. प्रश्न क्रमांक दहा, जागतिक कॅन्सर दिवस कधी साजरा केला जातो? ए चार फेब्रुवारी, बी सहा फेब्रुवारी, सी आठ फेब्रुवारी, डी दहा फेब्रुवारी. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले उत्तर आहे ए चार फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक अकरा, कांगारूच्या बाळाला काय म्हणतात? ए वासरू, बी शावक, सी जोई, डी मेमना. आपले उत्तर आहे सी जोई. प्रश्न क्रमांक बारा, इंडिया गेट हे कशाचे प्रतीक आहे? ए सौंदर्याचे, बी युद्ध स्मारकांचे, सी बलिदानाचे, डी शहीद जवानांचे. आपले उत्तर आहे बी युद्ध स्मारकांचे. धन्यवाद मित्रांनो.